विधानसभा निवडणुकीच्या प्रचाराला जोर येत असताना प्रहार जनशक्ती पक्ष आणि परिवर्तन महाशक्ती आघाडीचे अधिकृत उमेदवार धनंजय विठ्ठल गावडे यांच्या प्रचारार्थ जाहीर सभेचे आयोजन करण्यात आले होते. ही सभा virar पूर्व येथील मनवेलपाडा परिसरात पार पडली. सभेला प्रचंड संख्येने नागरिकांची उपस्थिती पाहायला मिळाली. धनंजय गावडे यांनी आपल्या भाषणात vasaiच्या विकासासाठी आणि नागरी समस्यांच्या सोडवणुकीसाठी आपले ठोस उपाय मांडले. त्यांनी vasaiतील रस्ते, पाणीपुरवठा, घनकचरा व्यवस्थापन, शिक्षण आणि आरोग्य सेवा यांसारख्या मूलभूत प्रश्नांवर भर देण्याचे आश्वासन दिले. गावडे म्हणाले, vasaiत वर्षानुवर्षे विकासाला गती मिळालेली नाही. इथल्या नागरिकांचे प्रश्न ऐकून घेतले नाहीत. प्रहार जनशक्ती पक्ष आणि परिवर्तन महाशक्ती आघाडीने ठरवले आहे की vasaiचा विकास हाच आमचा मुख्य उद्देश असेल. तुमच्या पाठिंब्याने आम्ही हा बदल नक्कीच घडवून आणू. सभेत गावडे यांच्यासह पक्षाचे इतर नेतेही सहभागी झाले होते. त्यांनी प्रहार जनशक्ती पक्षाच्या धोरणांवर प्रकाश टाकत विकासाच्या दिशेने vasaiला पुढे नेण्यासाठी गावडे यांना मत देण्याचे आवाहन केले. धनंजय गावडे यांच्या प्रचार मोहिमेला दिवसेंदिवस ऊर्जा मिळत असून vasai विधानसभेतील निवडणूक चुरशीची होत आहे.
आमच्या प्रचाराचा सांगता मेळावा होता, कारण उद्या प्रचार संपतोय. तर सर्व कार्यकर्त्यांनी ज्यांनी प्रचाराचं रान उठवलंय त्याचा एकत्रित कुठेतरी समारोप व्हावा म्हणून हा सांगता मेळावा होता आणि हा थोडक्यात परिवर्तन मेळावा देखील होता. येणाऱ्या आगामी निवडणुकीमध्ये मतदान परिवर्तनासाठी होणार आहे.